तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा तेज्या आपल्याला तब्बल 15 ते 20 दिवसानंतर मैदानात पळताना दिसला. तरीही मित्रांनो, तेजाने आज सुट्टा निकाल घेत प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. तर नक्की आज तेजा कोणत्या गटात पळाला, सेमी कोणता होता, तसेच पैरा कोण होता, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो. तर आज पाचवड मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या तब्बल 15 ते 20 दिवसानंतर पळताना दिसला. तर आज तेजाचा पैरा होता चित्तरसोबत. तर तेजाने चित्तर आपल्याला गट क्रमांक 1 मध्ये पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेजा आणि चित्तरने विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, आज सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वर आपल्याला तेजा आणि चित्तर पळताना दिसले आणि कडेने तेजा आणि चित्तरने सेमी पास केला आणि फायनलसाठी पात्र झाले. आणि फायनलमध्ये मित्रांनो, तास क्रमांक 4 वर पळताना दिसले आणि फायनलमध्ये सुट्टा निकाल घेत तेजा आणि चित्तर आज पाचवड मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, आज आपल्याला विठ्ठल नानांचा घरचा साज म्हणजेच आदत भुंगा आणि चिक्या देखील पळताना दिसला. तर भुंगा आणि चिक्या आपल्याला गट क्रमांक 33 मध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये विजय प्राप्त करून सेमीफायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 3 मध्ये भुंगा आणि चिक्याची गाडी ही 2 नंबरला उतरली, त्यामुळे ते देखील क्वार्टर फायनलसाठी पात्र झाले. तर तुम्हाला मित्रांनो अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.